माझे नाव युग मनोजकुमार मकाई आहे. मी आज तुम्हाला राजगड किल्ल्याची माहिती सांगणार आहे. राजगड किल्ला हा शिवकालीन इतिहासातील महत्त्वाचा डोंगरी किल्ला होता. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याची पहिली राजधानी बनवण्याचा बहुमान याला मिळाला व तसेच गडांचा राजा व राजांचा गड असा बहुमान देखील या गडाला मिळाला आहे. शिवरायांचा हा अतिशय प्रिय असलेला किल्ला आहे. त्याने येथे अनेक वर्ष वास्तव्य केले व व या किल्ल्याच्या नैसर्गिक रचनेमुळे शत्रूला काबीज करणे अतिशय अवघड होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पत्नी राणी सईबाई यांचे निधन पाच सप्टेंबर सोळाशे एकोणसाठ रोजी याच गडावर झाले. त्याचबरोबर राजाराम महाराजांचा जन्म देखील याच गडावर झाला. राजगड किल्ल्याला किल्ल्यांचा राजा म्हटले जाते. हा किल्ला सुमारे सव्वीस वर्षे राजधानी म्हणून कार्यरत होता. छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला जिंकण्यापूर्वी मुरंबदेवाचा डोंगर म्हणून ओळखला जात होता. सोळाशे पन्नास मध्ये हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी आदिलशाहीकडून जिंकून त्याचे नाव राजगड असे ठेवले. या किल्ल्यामुळे त्यांनी अनेक लढाया जिंकल्या व स्वराज्याचा पाया मजबूत केला. या किल्ल्यावर सुमारे सुबाळे माची, गुंजवणे दरवाजा, आवळा आणि पाले दरवाजे, संजीवनी माची संजीवनी माची, राजवाडा, पद्मावती तलाव, बाले किल्ला अशी महत्त्वाची ठिकाणे पाहण्यासारखी होती. या किल्ल्याचे नैसर्गिक सौंदर्य व इतिहासांचे मिश्रण असलेला हा राजगड किल्ला महाराष्ट्राचा अभिमान आहे. जय जय भवानी, जय शिवाजी.